आपण बघू शकता मोखाडा तालुक्यामध्ये मारूचा मंदिर या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकोपा बघायला भेटतोय. या ठिकाणी अन्सारी कंपनी हे दरवर्षी सालाबादप्रमाणे इथे सीताफळ देतात, थंडा देतात. या संदर्भात आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. काय बोलाल आपण?
आज 29 वर्ष पूर्ण झाले. गावातले व्यापारी मंडळाने आम्हाला त्यांचा मोठेपण आहे, तर आम्हाला त्यांनी मान दिला थोडासा सन्मान करायला. ही परंपरा आज कायम चालू आहे. आमच्या मामूने चालू केली 29 वर्षापूर्वी, ते आम्ही आज जोपासून आहे. त्याच्या पुढे आमचे मुलं बाळा परंपरा जोपासून राहतील. हिंदू मुस्लिम एकता ते प्रतीक आहे मोखाड्यामध्ये. जिल्ह्यामध्ये पूर्ण बहुतेक एकच अशी होळी आहे जिकडे हिंदू सगळे जमतात.
आपण बघू शकताय एक हिंदू मुस्लिम एकोपा कसा जपायचा हा या मोखाड्या यांनी दाखवून दिलेला आहे, रहिवाशींनी दाखवून दिलेला आहे. आणि मुसलमान किंवा हिंदू सगळे एक ठिकाणी येऊन कार्यक्रम योग्य रीतीने करतात. धन्यवाद. नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता या देवीचं मंदिर मोखाडा तालुक्यामध्ये एक मान सन्मान या होळीला भेटतोय. ह्या होळी संदर्भात आपण एक जाणकार आहेत, ते पत्रकार पण आहेत, आम्ही म्हणून सर म्हणून आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. तर आपण काय या होळीचं महत्त्व काय आहे?
मोखाडा ग्रामदेवीच्या उत्सवानिमित्त ही होळीची परंपरा सुमारे 400 वर्षापासून ते सुरू आहे. होलिका प्रज्वलन करण्याचं कारण की वाईट प्रवृत्तीचा नाश व्हावा. भगवतीने वेळोवेळी अवतार घेऊन भक्तांचं रक्षण केलं. समाजामधली राक्षसी प्रवृत्तीचा नाश व्हावा, सत्प्रवृत्तीचं रक्षण व्हावं. आजही बघतो आपण आपल्या पोलीस खात्याचं ब्रीद आहे, सदरक्षणाय खल निग्रहणाय, म्हणजे दुष्टांचा निपात करणे. तर या ग्रामदेवीने या पृथ्वीतलावरच्या सगळ्या राक्षसी प्रवृत्तींचा नाश करावा, सत्प्रवृत्तीचं रक्षण करावं, त्या निमित्ताने हा होलिका पूजनाचा इथे कार्यक्रम होतो. या होलिकेसाठी दुसरा पण एक पौराणिक आधार आहे की या पृथ्वीवर हिरण्यकश्यपू उन्मत्त झाला होता. तो आपल्या शिवाय इतर कोणाचंही नाव कोणी घ्यायचं नाही असं म्हणायचा. मग त्याचा मुलगा मात्र परम विष्णुभक्त होता, तो विष्णूचं स्मरण करायचा. म्हणून त्या हिरण्यकश्यपूंनी मुलाचा वध करायचं ठरवलं आणि होलिका नावाच्या धुंडा नावाच्या राक्षसणीला त्या मुलाला घेऊन होळीमध्ये प्रवेश करायला सांगितलं. त्या धुंडा राक्षसिणीने त्या प्रल्हादाला घेऊन होळीमध्ये प्रवेश केला, परंतु प्रल्हादाचं सामर्थ्य एवढं होतं की भगवंताने त्याचं रक्षण केलं आणि त्या धुंडा राक्षसिणीचाच होलिकेमध्ये जळून अंत झाला. अशी ती पौराणिक कथा या पाठीमागे आहे. तेव्हा या गावातल्या प्रत्येक रहिवाशाचं कल्याण व्हावं, दुष्ट प्रवृत्तीचा नाश व्हावा म्हणून ही होळीची प्रथा चालू आहे. अनादी काळापासून चालू आहे, अनंत काळापर्यंत चालणार आहे. तेव्हा या होळीनिमित्त या गावातल्या सगळ्या बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जगदंबा माते की जय. चला, आचमन करा. डाव्या हाताने उजव्या हाताने.
केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम कृष्णाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय.